प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू सात बारा कोरा, सात बारा कोरा, दिव्यांगांना न्याय.
सात बारा पिडू, सात बारा कोरा, दिव्यांगांना न्याय, अपना भिडू, बच्चू कडू तुम आगे बढ़ो, अपना भिडू. आज चोवीस जुलै रोजी माननीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी जे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी कोल्हापूरच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज इथे शिवाजी पूल येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आणि या चक्काजामच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के झालीच पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे, गोरगरिबांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे जर नाही जर झालं तर येथून बच्चूभाऊ जे सांगतील त्या पद्धतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन जे करायला लागतील ते या कोल्हापूर जिल्ह्यातून आम्ही करणार असून त्याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना व दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा व बच्चू कडू यांच्या मागण्यांना न्याय मिळवून द्यावा ही आमची सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर याचा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती करत आहे. मी विकास गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष. पाहिजे, झालंच पाहिजे.
सात बारा कोरा
बच्चू कडू, बच्चू कडू
दिव्यांगांना न्याय मिळालाच
पाहिजे. बोला बोला. अपना भिडू कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी
दिव्यांगांना न्याय.
मिळालंच पाहिजे. अपना भिडू, अपना भिडू.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.